छत्रपती संभाजी उद्यानामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा बसवावा ही संभाजी ब्रिगेडची मागणी होती. तो बसवू नये किंवा गडकरींनी जे काही लिखाण त्या ठिकाणी केलंय त्या लिखाणाकडे दुर्लक्ष करून गडकरींच्या प्रेमापोटी मेधा कुलकर्णी त्या ठिकाणी कार्यक्रमाचा अट्टहास करतात. मुळात जाणीवपूर्वक त्यांनी जातीचा आधार घेऊन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा त्यांचा तो प्रयत्न आहे. तो त्यांनी करावा हा त्यांचा त्या पक्षाचा अजेंडा असू शकतो, परंतु अतिशय संवेदनशील विषय असताना परत संभाजी बागेमध्येच गडकरींचं उदात्तीकरण करण्यासाठी गडकरींचा पुण्यतिथीचा कार्यक्रम घेणं म्हणजे संभाजी ब्रिगेड असेल किंवा कुठलेही शंभूप्रेमी शिवप्रेमी संघटना असतील किंवा ते लोक असतील त्यांना हा डिवचण्याचा प्रकार आहे. त्यांना जर कार्यक्रम घ्यायचा असेल तर त्यांनी दुसरीकडे कुठेही घ्यावा, आमची त्याला काही हरकत असायचं कारण नाही, पण जाणीवपूर्वक तिथंच घ्यायचा हा त्यांचा तो अट्टहास आहे, तो बालहट्ट आहे. दुसरीकडं आमची त्यांना खुलं आव्हान आहे की छत्रपती संभाजी महाराजांविषयी जर राजसन्यासमध्ये अतिशय खालच्या थराला जर जाऊन लिखाण केलं असेल, बदनामीकारक लिखाण केलं असेल तर त्यांना ते मान्य आहे का? एकीकडं बाजीराव मस्तानी चित्रपट आल्यावर मस्तानी नाचली का नाही किंवा काशीबाई नाचली का नाही याच्यावर त्यांनी पुण्यामध्ये असाच थयथयाट केला होता. म्हणजे त्यावेळेस ते काशीबाई आणि बाजीराव पेशव्यांच्या बाजूने होत्या, त्यांचं त्यांना चरित्र महत्वाचं वाटलं. मग इथं आज मितीला छत्रपती संभाजी महाराज त्यांना परके का वाटू लागतात? याचं कारण असं आहे की त्यांना तिथं जातीचं राजकारण करायचंय, त्यांना सामाजिक वातावरण दूषित करायचंय, परंतु आम्ही ते होऊन देणार नाही. आम्ही लोकशाही मार्गाने महापालिकेला विनंती केली की तुम्ही जर तिथं त्यांचा कार्यक्रम हे केला तर आम्ही त्याला तो होऊ देणार नाही. आणि मुळात तुम्ही त्या कार्यक्रमाला परवानगी कशी दिली? महापालिकेनं मान्य केलं आणि महापालिकेने त्यांची परवानगी नाकारली. आणि जर त्यांना परवानगी दिली तर मग आम्हालाही परवानगी द्या. आम्ही पण महाराज शहाजीराजे भोसलेंचा स्मृतिदिन 23 तारखेलाच आहे, आम्ही तो तिथं साजरा करू.